नमस्कार मित्रांनो, आज आपण मानसशास्त्रातील प्रमुख मानसिक विकृती अभ्यास अभ्यासूया. पहिली विकृती आहे चिंता. बघा, चिंतेचे प्रकार आहेत सामान्य चिंता, विकृत चिंता. लक्षणे आहेत भीती वाटणे, घाम येणे, नियंत्रित करू शकत नसलेल्या आठवणी येणे. चिंतेचे प्रकार आहेत पॅनिक एन्झायटी डिसऑर्डर म्हणजेच ज्याला आपण पी ए डी असे म्हणतो. अचानक विशिष्ट गोष्टीची भीती वाटायला लागते, घाम येणे, छातीत धडधड होणे, दम गुदमरल्यासारखे होणे यालाच पॅनिक एन्झायटी डिसऑर्डर असे म्हणतात. दुसरा आहे तो फोबिया म्हणजेच भयगंड. एखाद्या गोष्टीला विनाकारण घाबरणे किंवा अपेक्षेपेक्षा जास्त भीती वाटणे म्हणजेच फोबिया होय. त्यानंतर सामाजिक चिंता विकृती, सोशल अँझायटी डिस डिसऑर्डर म्हणजेच एस ए डी स्त्रियांमध्ये ही जास्त आढळते. हे सहसा पौगंडावस्थेमध्ये पौगंडावस्थेपासून सुरू होते, कधीकधी बालपणात दिसून येते. याची लक्षणे आहेत अनोळखी लोकांना भेट भेटणे टाळणे, आत्मविश्वासाचा अभाव. यानंतरची बघा महत्त्वाची आहे ओ सी डी म्हणजेच ज्याला आपण ऑब्झेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असे म्हणतो, वेड बाध्यकारी एन्झायटी डिसऑर्डर. ओ सी डीमध्ये अवांछित विचार आणि भीती यांचा नमुना आहे जो पुनरावृत्ती वर्तन करण्यास प्रवृत्त करतो. हे वेड आणि सक्ती दैनंदिन कामामध्ये व्यत्यय आणतात. हा बहुधा दीर्घकाळ टिकणारी टिकणारा विकार असतो. पुनरावृत्ती होणारे विचार आणि वागणूक असते. उदाहरणार्थ वारंवार हात धुणे हे ओ सी डीमध्ये येते. लक्षणे बघा, वेड्यांना सहसा त्यांच्या थीम असतात. सतत हात वस्तू धुणे, साफसफाई करणे, कठोर दिनचर्या पाळणे ही याची लक्षणे आहेत. याची कारणे बघा, अनुवंशिक घटक. ओ सी डी कधी कधी पालकाकडून वारशाने मिळू शकते. जैविक न्यूरोलॉजिकल घटक. काही संशोधन ओ सी डीच्या विकासाला मेंदूतील सेरोटोनिनच्या रासायनिक असंतुलनाशी जोडतात. बदलते जीवन वर्तणूक घटक. जे लोक अत्यंत संघटित, नीटनेटके असतात, ज्यांना लहानपणापासून प्रभावी राहायला आवडते, त्यांना ओ सी डी होण्याचा धोका असतो. वैयक्तिक अनुभव. गंभीर आघात अनुभवलेल्या व्यक्तीला ओ सी डी होण्याची शक्यता असते. याच्यानंतरची आहे आघात पश्चात तणाव विकृती, पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर. भयानक घटना अनुभवल्यानंतर किंवा त्याचे साक्षीदार झाल्यानंतर पुनर्प्राप्त करण्यात अयशस्वी झाल्यामुळे व्यक्तीच्या जीवनावर दु पुरोगामी परिणाम होऊन ताण निर्माण होतो व व्यक्ती भयग्रस्त व सुन्न होते. आघातजन्य प्रसंग स्वप्नात वारंवार येणे, तीन दिवसापेक्षा जास्त सतत चार आठवडेपर्यंत स्थिती राहिल्यास या विकारात रूपांतर होते. अवस्था बघा, धक्का अवस्था, सूचना अवस्था, पुनर्प्राप्ती अवस्था होय. याच्यानंतर आहे द्विध्रुवीय विकृती, ज्यालाच आपण उन्माद अवसाद विकृती असे म्हणतो. आनंदाच्या मूडला उन्माद म्हणतात, दुःखाच्या मूडला नैराश्य किंवा अवसाद असे म्हणतात. मूड सारखा बदलता असतो. याचे नेमके कारण माहीत नाही, उपचार सापडले नाहीत.
यानंतर बघा, छिन्नमनस्कता म्हणजेच मनोविदलता. छिन्नमनस्कता म्हणजेच विभ्रम, भ्रांती, भाषा, विचार व भावना, वर्तन यामधील विसंगती अनुभव विकृती होय. लोक वास्तविकतेचा असामान्य अर्थ लावतात, ज्याला आपण स्किझोफ्रेनिया असे म्हणतो. याची धनात्मक लक्षणे: विभ्रम म्हणजे उद्दीपकाच्या अनुपस्थितीत उद्दीपकाची होणारी जाणीव म्हणजे विभ्रम होय. भ्रांती, वास्तवाचा कुठलाही आधार नसलेल्या चुकीच्या समजुती यांना भ्रांती म्हणतात. असंघटित संभाषण, निरर्थक शब्दाचा वापर, विचित्र वर्तन, तासनतास उभे राहणे, विसंगत भावना, आनंदाच्या प्रसंगी रडणे. ऋणात्मक लक्षणे, भावनिक अभिव्यक्तीचा अभाव, बोलण्याची इच्छा कमी होणे, सामाजिक सुसंवाद टाळणे. पुढची आहे बघा ए डी एच डी, जी महत्त्वाची आहे, Attention dis deficit hyper activity disorder, ज्याला आपण अतिचंचलता असे म्हणतो. ही लक्षणे लहानपणापासून किशोर अवस्थेपर्यंत दिसतात. मुलांच्या विकासाच्या अवस्थेमध्ये दिसून येतात. याची बघा लक्षणे काय आहेत. एकाग्रता नसणे, असभ्य वर्तन, आवश्यकता नसेल तेव्हा हसणे, एका जागेवर स्थिर न राहणे, सतत हालचाल करत राहणे, गोष्ट पूर्ण ऐकून न घेणे, विसरभोळेपणा या यामध्ये लहरीपणा जास्त आढळतो. ए डी एच डीची कारणे बघा, मेंदूचा इ मेंदूला इजा, गरोदरपणात किंवा तरुण वयात पर पर्यावरणीय जोखमीचा संकल्प, उदाहरणार्थ शिसे, ग गर्भधारणे दरम्यान अल्कोहोल व तंबाखूचा वापर, अकाली प्रसूती, जन्मताच कमी वजनाचे बाळ. उपाय: वैद्यकीय औषधोपचार, वर्तनोपचार, एकाग्रता वाढवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचा अवलंब करणे. यानंतरची आहे बघा A S D. A S D म्हणजेच ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर होय, ज्याला आपण आत्मकेंद्रितता असे म्हणतात. हा एक विकासात्मक विकार आहे. ए एस डी हा मज्जासंस्थेवर परिणाम करतो. प्रभावित व्यक्तीच्या एकूण बोधात्मक, भावनिक, सामाजिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करतो. लक्षणे बघा, संप्रेषणामध्ये अडचण, सामाजिक परस्पर संवादात अडचण, वेडेपणाची आवड. निदान करण्यासाठी डॉक्टर मुलाचे वर्तन आणि विकास पाहतात. ए एस डी कधीकधी अठरा महिने किंवा कमी वयात आढळू शकतो. यावरती उपचार आहेत राग व्यवस्थापन, कौटुंबिक उपचार, उपयोजित वर्तन विश्लेषण, वर्तणूक थेरपी, संवेदी प्रक्रिया, प्राणी सहाय्य चिकित्सा. अशा प्रकारे आपण आज महत्त्वाच्या मानसिक विकृत्या अभ्यासल्या. धन्यवाद.